माफ कर, तुझ्या लग्नाला येता आलं नाही. खरंच तुझ्या लग्नाला यायचं होतं. काळजाच्या आकाराचं ग्रेटिंग अश्रूत भिजवून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. मला माफ कर, तुझ्या लग्नाला येता आलं नाही. खरंच तुझ्या लग्नाला यायचं होतं. काळजाच्या आकाराचं ग्रेटिंग अश्रूत भिजवून तुझ्या हिरव्या ओटीत द्यायचं होतं. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी, तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. तुझं लग्न ठरलं त्या दिवशी पाय नकळत गेले बारच्या गेटवर. थबकलो, थोडा विचार केला आणि भूतकाळाला केलं बोलकं. म्हणलं सांग ना रे, आजपर्यंत दारू पिऊन कुणाचं दुःख झालंय हलकं. म्हणलं सांग ना रे, आजपर्यंत दारू पिऊन कुणाचं दुःख झालंय हलकं. ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसासारखा मीही रक्तावलोय आतून बाहेरून. ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या माणसासारखा मीही रक्तावलोय आतून बाहेरून. <clears throat> तरी अजून खचलो नाही. काचेच्याच मनाचा बनलोय पोरी, तरी अजून टिचलो नाही. काचेच्याच मनाचा बनलोय पोरी, तरी अजून टिचलो नाही. एखादं स्वप्न तुटलं असन, माझं काळीज फुटलं असेल. एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिने लुटून लुटून कित्येक लुटलं असन. एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिने लुटून लुटून कित्येक लुटलं असन. असं मीच समजावून सांगतो स्वतःला. तरी कधी कधी वाटतं सिलिंग फॅनच्या गळ्यामध्ये गळा घालून आपण लटकून जावं छताला, आपण लटकून जावं छताला.